कोड टू एनहान्स लर्निंग ही सीईएल व्हिडिओ सिरीज तयार करते, ज्यामध्ये आपण अर्डुइनो युनो वापरून संगणकशास्त्र आणि आपल्या दैनंदिन जीवनातील गोष्टी एकत्र करून प्रोजेक्ट तयार करायला शिकतो. ही सिरीज तुम्हाला फिजिकल कम्प्युटिंग आणि इंटरनेट ऑफ थिंग्स याच्याशी ओळख करून देते. नमस्कार मंडळी, मी अनिकेत बगाडे आणि आजच्या या व्हिडिओत मी तुमचं मार्गदर्शन करणार आहे. या सिरीजमधल्या दुसऱ्या धड्यात तुमचं स्वागत आहे. आज आपण अल्कोहोल detection आणि इंजिन लॉकिंग सिस्टीम हा प्रोजेक्ट बनवणार आहोत. म्हणजेच जर गाडी चालवणाऱ्या व्यक्तीने दारू पिलेली असेल आणि तिचं प्रमाण मर्यादेपेक्षा जास्त असेल तर आपली सिस्टीम इंजिन सुरू होऊ देणार नाही. या धड्याचा उद्देश असा आहे की आपण एक अशी सिस्टीम तयार करणार आहोत जी ड्रायव्हरने दारू पिलेली आहे की नाही ते ओळखेल. जर ड्रायव्हर मद्यधुंद असेल तर ही सिस्टीम गाडी सुरू होऊ देणार नाही. यामुळे अपघात टाळता येतील आणि रस्ते अधिक सुरक्षित होतील. आपल्या या प्रोजेक्टचा मुख्य उद्दिष्ट आहे की गाडीत ड्रायव्हरचं दारूचं प्रमाण जास्त असेल तर ते ओळखणं आणि इंजिन बंद ठेवणं. यामुळे दारू पिऊन गाडी चालवण्यास प्रतिबंध होतो आणि सुरक्षित ड्रायव्हिंगची सवय लागते. आता आपण M Q three alcohol gas सेन्सरबद्दल शिकूया. M Q three alcohol gas sensor हवेत दारू ओळखू शकतो. त्यात एक खास पदार्थ असतो जो दारूच्या वासाशी प्रतिक्रिया देतो आणि बदलतो. या बदलामुळे एक सिग्नल तयार होतो जो ऑर्डिनोकडे पाठवला जातो. जर दारूचं प्रमाण जास्त असेल तर अर्डुइनो गाडीचं इंजिन बंद करेल. चला तर मग या प्रोजेक्टसाठी आपल्याला कोणते घटक लागतील ते पाहूया. तर आपल्याला लागणार Arduino Uno, M Q three alcohol sensor module जे अल्कोहोलची पातळी शोधण्यासाठी वापरले जाते, relay module, L E D lights, connecting wires, breadboard, चाकासह एक डी सी मोटर, बॅटरी आणि यू एस बी केबल जे आपल्या ऑर्डिनोला आपल्या कम्प्युटरसोबत कनेक्ट करण्यासाठी वापरली जाणार. चला आता आपल्या प्रोजेक्टच्या सगळ्यात महत्त्वाचा भाग पाहूया, म्हणजे सर्किट कनेक्शन कसं करायचं. चला मग एक एक स्टेप बघूया. सगळ्यात आधी अल्कोहोल सेन्सरचा व्ही सी सी पिन ब्रेडबोर्डवरील पहिल्या पॉझिटिव्ह रोमध्ये जोडा. नंतर अल्कोहोल सेन्सरचा ग्राउंड पिन दुसऱ्या निगेटिव्ह रोमध्ये जोडा. त्यानंतर अल्कोहोल सेन्सरचा ए झिरो पिन हे ऑर्डिनोवरील ए झिरो ॲनालॉग इनपुट पिनला जोडा. रिले मॉड्यूलचा व्ही सी सी पिन देखील ब्रेडबोर्डवरील पहिल्या पॉझिटिव्ह रोमध्ये जोडा. तसंच रिले मॉड्यूलचा ग्राउंड पिन दुसऱ्या निगेटिव्ह रोमध्ये जोडा. रिलेचा इन पिन ऑर्डिनोच्या डी एट डिजिटल पिनला जोडा.
डी सी मोटरचा पॉझिटिव्ह टर्मिनल हे रिलेच्या एन सी पिनला जोडा. मोटरचा निगेटिव्ह टर्मिनल हा पॉवर सप्लायच्या निगेटिव्ह टर्मिनलला जोडा. तसे पॉवर सप्लायचा पॉझिटिव्ह टर्मिनल रिलेच्या कॉम पिनला जोडा. यानंतर ऑर्डिनोचा फाईव्ह व्ही पिन हा ब्रेडबोर्डवरील पहिल्या पॉझिटिव्ह रोला जोडा. ऑर्डिनोचा निगेटिव्ह पिन दुसऱ्या निगेटिव्ह रोला जोडा. आणि शेवटी तुमचा अर्डुइनो युनो यू एस बी केबलने कम्प्युटरला कनेक्ट करा. आता आपण आपल्या प्रोजेक्टचा कोडिंग भाग बघणार आहोत. यासाठी आपण एम ब्लॉक सॉफ्टवेअर वापरणार आहोत. हे सॉफ्टवेअर आपल्याला ऑर्डिनो युनोसाठी ब्लॉक वापरून व्हिज्युअली प्रोग्रामिंग करू देतं. चला तर मग एक एक स्टेपने आपण कोड तयार करूया. सर्वप्रथम एम ब्लॉक उघडा आणि यू एस बी केबलने ऑर्डिनो युनो कनेक्ट करा. नंतर अपलोड मोडवर जा, ॲड सेक्शनमध्ये जाऊन ऑर्डिनो युनो डाउनलोड करा आणि स्क्रीनवर ॲड करा. तर व्हेरिएबल्समध्ये जाऊन तीन व्हेरिएबल तयार करा. पहिला अल्कोहोल सेन्सर, दुसरा मोटर पिन आणि तिसरा ड्राय थ्रेशोल्ड. त्यानंतर when Arduino Uno starts up हा ब्लॉक निवडा. अल्कोहोल सेन्सरला झिरो सेट करा आणि ड्राय थ्रेशोल्डला सातशे असे सेट करा. हे सातशे ही ड्राय थ्रेशोल्डची व्हॅल्यू आहे. आपण ही सातशेच का घेतली? कारण सामान्य वेळेस ही संख्या कमी असते, सुमारे तीनशे ते चारशे. पण जर हवेत अल्कोहोलचं प्रमाण जास्त असेल तर ही संख्या वाढते. म्हणून सातशे ही ओळख पटवण्यासाठी एक साधारण मर्यादा म्हणून ठेवली आहे. मग मोटर पिन व्हेरिएबलला रीड डिजिटल पिन एट असे सेट करा. फॉरेव्हर ब्लॉक घेऊन अल्कोहोल सेन्सर व्हेरिएबलला read analog pin A zero assign करा. एक्सटेन्शनवर क्लिक करा, अपलोड मोड ब्रॉडकास्ट शोधून ॲड करा. नंतर send upload mode message with value हा ब्लॉक घ्या आणि त्या व्हॅल्यूमध्ये read analog pin A zero घाला.
If then else block घ्या. ऑपरेटर्समध्ये जाऊन लेस दॅन हा ब्लॉक घ्या. त्यात read analog pin A zero आणि ड्राय थ्रेशोल्ड व्हेरिएबल घाला. इथे सातशे ही अल्कोहोल डिटेक्शनची थ्रेशोल्ड व्हॅल्यू आहे. तुम्ही स्वतःच्या मोजमापानुसार आणि सेन्सरच्या कॅलिब्रेशननुसार ही व्हॅल्यू ठरवू आणि बदलू शकता. मग पिन सेक्शनमधून set digital pin eight output as low घ्या आणि नंतर वेट झिरो पॉईंट पंचवीस सेकंड्स ब्लॉक वापरा. मग एल्स कंडिशनमध्ये set digital pin eight output as high घ्या आणि पुन्हा वेट झिरो पॉईंट पंचवीस सेकंड्स ब्लॉक वापरा. इतकं केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टसाठीचं कोडिंग पूर्ण होतं. आता सगळी स्टेप्स पूर्ण झाल्या आहेत, सर्किट तयार आहे आणि कोडही तयार आहे. आता वेळ आली आहे आउटपुट पाहण्याची. तर तुम्ही पाहू शकता की सुरुवातीला चाक फिरत आहे, म्हणजेच आपण अशी कल्पना करू शकतो की कार चालत आहे आणि आपल्या कारमध्ये अल्कोहोल detection सेन्सर आहे. मग जेव्हा आपण अल्कोहोल detection सेन्सरच्या जवळ अल्कोहोलची पातळी वाढवतो तेव्हा हा अल्कोहोल detection सेन्सर फिरणारे चाक थांबवतो, म्हणजेच ते कारचे इंजिन देखील थांबवते. आज आपण अॅडव्हान्स फिजिकल कम्प्युटिंग या सिरीजमध्ये अल्कोहोल detection सेन्सरबद्दल शिकलो. पुढच्या धड्यात आपण एक नवीन प्रोजेक्ट ऑटोमॅटिक इरिगेशन सिस्टीम तयार करणार आहोत. तोपर्यंत आमच्यासोबत जुळलेले राहा. मी अनिकेत पगाडे आता इथेच थांबतो. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.